उमदी येथे डॉक्टर तेजस्विनी वाघमारे यांचे समर्थ मल्टीस्पेशालिटी क्लिनिक. उपलब्ध सुविधा: बाह्य रुग्ण विभाग, रक्तलघवी तपासणी, डे केअर सुविधा, किडनीचे आजार, लहान मुलांचे आजार, स्त्रीरोग निदान व उपचार, हृदयासंबंधी आजार व उपचार, साथीचे आजार, अनेमिया, मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड व इतर विषाणूजन्य आजार, मूळव्याध, मायग्रेन, सर्व प्रकारच्या इमर्जन्सीसाठी 24 तास सेवा उपलब्ध. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत, दुपारी 5 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत. संपर्कासाठी पत्ता: डॉक्टर तेजस्विनी वाघमारे, फिजिशियन, गंगाई कॉम्प्लेक्स, बसवेश्वर चौक, अंबाबाई मंदिर रोड समोर, उमदी. बातमी जतमधून. जत कारखाना सभासदांना परत द्या, अन्यथा धुराडे पेटू देणार नाही. आमदार गोपीचंद पडळकर न्यायालयात तसेच रस्त्यावरही लढणार. जत तालुक्यातील 22,000 सभासदांच्या हक्काचा साखर कारखाना अवघ्या 47 कोटीत चुकीच्या पद्धतीने विकला गेला. भाडे देखील यापेक्षा जास्त होते. त्यामुळे हा सभासदावरील मोठा अन्याय आहे. प्रस्थापित आता जतचा विकास करू असे सांगत असले तरी त्यांना जनतेचा साखर कारखाना परत द्या, अन्यथा कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिला. ते म्हणाले, या कारखान्याची 280 एकर जमीन असूनही कारखाना अवघ्या 47 कोटीमध्ये ढापला गेला. म्हैसाळ कालव्याकरिता भूसंपादित झालेल्या जमिनीबाबत कोट्यावधीचा परतावा मिळाला आहे. संस्थानिक श्रीमंत डफळे यांच्या योगदानामुळे हा राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना उभा राहिला. तालुक्यातील शेतकरी, मजूर, कष्टकऱ्यांनी शेळ्या, मेंढ्या, धान्य विकून, घामाच्या पैशातून सोने गहाण ठेवून, कर्ज काढून शेअर्स घेत कारखाना उभारला. मात्र प्रस्थापितांच्या स्वार्थी राजकारणामुळे हा कारखाना बंद पडला. त्यावर प्रशासक नेमण्याचे पापही त्याच प्रस्थापितांनी केले. ते म्हणाले, कारखान्याच्या दिवाळखोरीसाठी तत्कालीन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ जबाबदार आहेत. कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक कारखान्यांनी हा साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्याची तयारी दाखवली होती. मात्र कमिशन न मिळाल्याने प्रस्थापितांनी चुकीची पद्धत अवलंबली. सभासदांच्या नावावर कारखाना परत येईपर्यंत जत साखर कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही, असा सज्जड इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेला आहे.
बरं. मग आता माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आता त्या कारखान्यासमोरनं झाला, अत्यंत सुसंस्कृत संस्कारी माणूस आहे आणि जत तालुक्यातल्या दुष्काळी लोकांची अत्यंत त्यांना काळजी आहे. आणि जिथं आता 10 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे, अशी 280 एकर जमीन, कारखाना, कारखान्याची पूर्ण बिल्डिंग, सगळ्या त्यांच्या स्टाफला राहायची बिल्डिंग, अशी मस्तपैकी मस्त सगळी प्रॉपर्टी आहे. आणि मला वाटते काही कोटी रुपये नुसत्या कॅनॉलचे त्यांना परत मिळालेले आहेत. आता एवढे वर्ष त्यांनी कारखाना चालवलेला आहे, तर तोनी आता मुकाट्यानं कारखाना तो जतच्या सभासदांच्या नावावरती परत करावा, अन्यथा मी यावर्षी कारखाना चालवू देणार नाही.